दोन गटात वाद, बुरुडगाव रस्त्यावरील घटना, पाच जणांवर गुन्हा दाखल. घरासमोर पाणी टाकल्याच्या वादातून बुरुडगाव रस्त्यावरील फुलसौंदर मळ्यात दोन समाजाच्या गटांमध्ये वाद झाला. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना दुपारच्या वेळेस घडली आहे. सानिया फरजान खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अतुल मुनोत, दीपाली मुनोत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी सानिया खान यांच्या राहत्या घरासमोर पाणी टाकत असताना अतुलने त्यांना बोलावले व तुम्ही खरकटे पाणी आमच्या दारात का टाकता, तुम्ही खूपच गचाळ राहता असे म्हणून सानिया व त्यांच्या सासूला शिवीगाळ केली. तुम्हाला पाहून घेतो अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दुसऱ्या गटाच्या दीपाली अतुल मुनोत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सानिया फरजान खान, शाकीर शेख, फैजान खान यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सानिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दीपाली यांच्या घरासमोर पाणी टाकल्याने त्या तिला म्हणाल्या की तू नेहमी आमच्या घरासमोर पाणी का टाकते? याचा सानिया शाकीर व शेख फैजान खान यांना राग आल्याने त्यांनी दीपालीला शिवीगाळ करत दमदाटी केली. यावरून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.